नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. मूर्तीजापूरमध्ये विजयदशमी, सेवा पंधरवडा आणि जयंतींचा त्रिवेणी संगम, विविध कार्यक्रमांची उत्साही सांगता. मूर्तीजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक सप्टेंबर 30, 2025. मूर्तीजापूर येथे विजयदशमी दसरा उत्सवाच्या निमित्ताने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित सेवा पंधरवडा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत रावण दहन, डायरी बुकचे लोकार्पण तसेच राष्ट्रपुरुषांना अभिवादन करण्यात आले. 51 फुटी रावणाचे भव्य दहन. दरवर्षीप्रमाणे यंदाही विजयदशमी उत्सव समितीच्या वतीने मूर्तिजापूर येथे भव्य दसरा उत्सव साजरा करण्यात येत आहे.
जय श्रीराम. आज विजयादशमी आणि दसरा आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंतीच्या मी आपल्या सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. हा दसरा आपल्या सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी, आनंद, भरभराटी, यश, कीर्ती व आरोग्याचा जाव अशी मी गजानन महाराज प्रार्थना करतो. माझ्या सगळ्या भारतवासियांना, माझे मायबाप, सगळे बंधू भगिनी यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या दसऱ्याच्या मुहूर्तावर आज एक आमच्या मूर्तीवर मतदारसंघाची एक छोटीशी डायरीचं अनावरण केलं आहे. आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा विनंती करतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
समितीचे अध्यक्ष म्हणून आमदार हरीश पिंपळे यांच्या नेतृत्वाखालील या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे 51 फूट उंचीच्या रावणाचे दहन हे असणार आहे. तहसील आठवडी बाजारच्या ग्राउंडमध्ये होणाऱ्या या दहन सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील. लोकार्पण आणि पारितोषिक वितरण. याच कार्यक्रमादरम्यान आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते मूर्तिजापूर मतदारसंघासाठी तयार करण्यात आलेल्या डायरी बुकच्या आवरणाचे लोकार्पण करण्यात आले.
याही वर्षी विजयादशमी व दसऱ्याच्या मुहूर्तावर सार्वजनिक दसरा उत्सव समितीच्या वतीनं अध्यक्ष म्हणून याही वर्षी 51 फुटाच्या रावणाचं दहन आपल्या तहसीलच्या ग्राउंडवर आपण करणार आहोत बाजाराच्या. मी मूर्तीवर मतदारसंघातील, अकोला जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधव भगिनींना आवाहन करतो, मुला मुलींना, लेकरांना की आपला हा जो सण आहे, आपली जे परंपरा आहे, आपला जो धर्म आहे, आपली जे संस्कृती आहे, हे दर्शन घडवणारं हे कार्य आपण दरवर्षी करत असतो. वाईट प्रवृत्तीवर चांगल्या प्रवृत्तीचा विजय. भगवान श्रीराम यांनी आज रावण यांचा वध केला होता, कारण त्यांनी अनितीमुळे त्यांचा हा वध झाला होता. म्हणजे वाईट प्रवृत्तीवर चांगल्या प्रवृत्तीचं आज दर्शन घडत असते. या आनंद उत्सवामध्ये आतिषबाजी आणि राम लक्ष्मण बजरंगबली महाराजची झाकी, मिरवणूक आणि दसराच्या या मुहूर्तावर रावणाचा दहनाचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं, या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी विनंती करतो. जय श्रीराम.
ही डायरी मतदारसंघातील नागरिकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा शहरतर्फे आयोजित चित्रकला स्पर्धेचे पारितोषिक व बक्षीस वितरणही यावेळी संपन्न झाले.
राष्ट्रपुरुषांना विनम्र अभिवादन. कार्यक्रमाच्या निमित्ताने राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या विविध कार्यक्रमामुळे मूर्तिजापूर शहरातील वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. आमदार हरीश पिंपळे यांच्यासह भाजपा शहर अध्यक्ष हर्षल रामेश्वर साबळे, तालुकाध्यक्ष नंदू राऊत, महिला मोर्चा शहराध्यक्ष रुपाली तिडके, तालुकाध्यक्ष आरती पोळकट आणि राजू नाचणे, अविनाश यावले, विनोद नाकट, गोपाल बोंडे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.